Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
हो, आमच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराची सुरुवात 29 तारीखपासून झाली आहे. काल मी आमदार वैभव नाईक यांच्या मतदारसंघातील कुडाळ विभाग घेतला. आज कणकवली तालुका आहे, उद्या सावंतवाडी तालुका आहे. दररोज ह्या प्रचाराच्या धुमधडाका चालू ठेवलेला आहे. ठीक आहे, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही. त्यांना शुभेच्छा देतो मी. धन्यवाद. भाजपाचा अंतर्गत प्रश्न आहे तो, कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं.
काय म्हणता?
मला खात्री आहे भाजपच कमळ निशाणी चालवेल इथे.
नाईक बरोबर असेल, मी वैभव हां, नाहीतर उद्या परवा येऊन जाईल, भेट देऊन.
माझ्या प्रचाराचा दुसरा टप्पा आज आपले आमदार वैभव नाईक यांच्या मतदारसंघातून या वर्धे गावामध्ये आमच्या सरपंच पप्पू पालव यांच्या घरी खळा बैठकीपासून सुरू केलेले आहे. त्यामुळे आज दररोज अशा पद्धतीने 10 गावामध्ये आम्ही खळा बैठका करून ग्रामस्थांशी संपर्क साधणं, त्यांच्या अडीअडचणी विचारून घेणं, समस्या जाणून घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि 16 एप्रिलला रत्नागिरी येथे सकाळी 11 वाजता 11च्या नंतर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर 18 एप्रिलपासून पुनश्च एकदा जाहीर सभांचा धूमधडाका उठेल आणि 7 मेला जे मतदान होईल त्यामध्ये प्रचंड मताधिक्याने मशाल विजयी झाली होईल अशी मला खात्री आहे. त्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा, जाहीर सभा ही 3 मेला कणकवली येथे आहे. माननीय आदित्यजी ठाकरे यांची सभा 4 मेला सावंतवाडी येथे आहे आणि सकाळची सभा रत्नागिरी किंवा देवरुखला असेल. मला काय बोलायचंच नाही त्याच्यावर. कोणी यायचं त्यांनी या, नाचायचं त्यांनी नाचा, पराभव पत्करायचंच आहे मनामध्ये नक्की करून या. पण दुर्दैव असंच आहे बघा भाजपाचं. आमचे आमदार वैभव नाईक नेहमी सांगतात की एक केंद्रीय मंत्री, 4 राज्यातले कॅबिनेट मंत्री, 2 महामंडळाचे अध्यक्ष, एवढा मोठा लटांबर असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये त्यांना लोकसभेकरता उमेदवार मिळू शकत नाही, हे त्यांचं अपयश आहे, आमचं नाही. SSPMमध्ये कोरोना काळामध्ये जो आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे, आम्ही केवळ आणि केवळ माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्या रुग्णालयाची चौकशी मागितलेली नाही, परंतु सर्वश्रुत आहे लोकांना कसं लुबाडलंय, फसवलंय कोरोनाच्या नावावर, केवळ जनतेलाच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा. आणि मेल्यानंतर त्यांना कसं बाहेर फेकलं गेलं हे सुद्धा सर्वश्रुत आहे.
पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की पहिला टप्पा असू दे, दुसरा टप्पा असू दे, तिसरा टप्पा असू दे, परंतु आमचा उमेदवार जाहीर झाला नाही हे एक सत्य घटना आहे. परंतु जो जाहीर होणार तो सर्वानुमते होणार आणि मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळात किती कोणाचे टप्पे होऊ दे, येणाऱ्या काळात महायुतीचाच उमेदवार 2 ते 2.5 लाख मतांनी निवडून येईल याची मी पूर्ण खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.